इथे नोटिफिकेशन येणार बघ. आलं ना? हे बघ, कमेंट आले की सांग मला. पब्लिक आहे, झालेलं आहे. याचं हे बंद करायचं आवाजाचं. बघा. नमस्कार, मी रमा. स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. तर या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की मी खूप साऱ्या फ्लिपकार्टचे शॉर्ट अपलोड केलेले आहेत आणि त्याचबरोबर आज आपला संडे म्हटल्यानंतर आपण लाईव्ह येत असतो आणि लाईव्हमध्ये मी तुम्हाला एखादी झटपट बनणारी किंवा आपली पारंपरिक रेसिपी असेल ती दाखवत असते. तर आज आपण दोन गोष्टी करणार आहोत. ते म्हणजे आपण फ्लिपकार्टची मी काय तुम्हाला अपडेट देणार आहे आणि त्याचबरोबर एक नवरात्री स्पेशल उपवासाची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला फ्लिपकार्टबद्दल सांगते की आता नवरात्र सुरू झालेली आहे आणि 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत फ्लिपकार्टवरती Flipkart Big Billion Days हा सेल म्हणजे आहे, चालू आहे. तर तुम्ही टीव्हीमध्ये पाहिलं असेल की आलिया भट येते आणि खूप सारे सेलिब्रिटी असतात आणि त्याच्यामध्ये एक ॲडव्हर्टाईज फ्लिपकार्टची तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप सारे म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्हाला फोन किंवा काही किचनच्या वस्तू जे तुम्हाला सामान पाहिजे ते मिळतं. तर ते ॲड आहे. तर खरोखर तसंच आहे. फ्लिपकार्ट बरोबर तेव्हा आमची मीटिंग झाली होती. मला त्यांनी त्या म्हणजे काही यूट्यूबर आहेत त्यांनी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपलंसुद्धा चॅनेल आहे. तर त्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे काही काही आणि काही काही आम्हाला लिंक पण शेअर केले. तर त्याच्यामध्ये ना फ्लिपकार्टमध्ये तुम्हाला 30-40% ते 80-90% तुम्हाला खूप साऱ्या सवलती आहेत. कारण की हे असे 2-3 त्यांचे काही सीझन असतात, त्याच्यामध्ये खूप सारे ते ऑफर्स ठेवत असतात. तर फ्लिपकार्टवरती तसेच आता ही 2 ऑक्टोबरपर्यंत ऑफर चालू आहे. तर त्याच्यामध्ये ना तुम्हाला लागणारी किचनची वस्तू किंवा तुम्हाला कपडे लागत आहेत किंवा घरातली काही वस्तू आणायची, फ्रीज घ्यायचं नवीन, काही पण घ्यायचं असेल ना तर मी तुम्हाला लिंक देते. त्या एक लिंकवरती तुम्ही क्लिक करून फ्लिपकार्टवरती जाऊ शकता आणि तिथे तुम्हाला 80-90% ऑफ आहे. म्हणजे इतकं स्वस्त आहे. तुम्ही जेव्हा आपण काही सामान घेतो, समजा आता मला काही घ्यायचं आहे, फ्रीज एखादं समजा मिक्सर घ्यायचं आहे मला समजा, आणि मी आपल्या बाजूला काही दुकान असतात तिथे आपण जातो शॉपमध्ये आणि तिथे काही वस्तू घेतो आणि त्या वस्तू समजा एखादी 3000ला वस्तू आहे तर तो आपल्याला जास्तीत जास्त 100-150 रुपये कमी करेल आणि तेवढ्याला देईल. पण फ्लिपकार्टवरती कसं आहे आता 70-80% डिस्काउंट म्हणल्यानंतर ती जी वस्तू आहे 3000ची वस्तू तुम्हाला 800, 900, 1000 रुपये एवढं कमी किमतीमध्ये मिळते. तर 2 ऑक्टोबरमध्ये खूप फायदा आहे तुमच्यासाठी. तर प्लीज जर तुम्हाला काही घ्यायचं असेल, नसेल आठवत तर तुम्ही एकदा मी जी लिंक देते त्याच्यावरती जा आणि तिथे पहा की काय काय किती स्वस्त काय काय आहे. मी खूप सारे लिंक दिलेले आहेत. एका लिंकवरती क्लिक केला आणि जे काही शॉर्ट आपले टाकलेले आहेत त्या एका लिंकवरती वरती फोटो असतो आणि त्या फोटोवरती तुम्हाला म्हणजे काय जे काही मी तुम्हाला शॉर्ट दाखवलेला आहे त्याचा फोटो असतो, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलात ना तरी सुद्धा तुम्ही डायरेक्ट फ्लिपकार्टच्या ज्या ऑफर चालू आहेत त्याच्यावरती जाऊ शकता आणि मग तिथे तुम्ही पहा की खरंच किती स्वस्तामध्ये काय काय विकलं जातंय. मी जेव्हा त्यांनी लिंक दिली होती ना तेव्हा ते पाहूनच मला खूप आश्चर्य वाटलं की अरे बापरे, इतकं स्वस्त. कारण की मला वाटलंच नव्हतं की इतकं स्वस्त असेल. मी जास्त करून जे काही आपलं डीमार्टमध्ये किंवा म्हणा आपले जे काही मॉल असतात त्याच्यामध्ये जाऊन सामान घेत असतो आपण, तर तसंच घेत असते. पण हे फर्स्ट टाइम मला कळालं की बापरे, इतकं मोठं ऑफ म्हणजे इतकं मोठं डिस्काउंट आहे. तर तुम्ही त्याचा फायदा नक्की घ्या, डिस्काउंट भरपूर आहे. बाकी मी लिंक तुम्हाला Description नंतर देणार आहे. आता सध्या मी ती लिंक टाकायची विसरली, तर मी आपला लाईव्ह झाल्याच्या नंतर ते देते. तुम्हाला काय आठवत नसेल तरी सहज म्हणून एकदा तुम्ही लिंकवरती क्लिक करून जा आणि बघा की किचनच्या वस्तू, कपडे, मुलांसाठी काही तुम्हाला पाहिजे असेल, सगळं स्वस्त स्वस्त आणि फक्त स्वस्तच असणार आहे. तर तुम्ही नक्की त्याचा फायदा घ्या. त्याचबरोबर तुम्ही फ्लिपकार्टवरून काही घेतलं का आता ह्या ऑफरमध्ये, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आपली आता उपवासाची रेसिपी मला बनवायची आहे. तर फ्लिपकार्टबद्दल पण मी तुम्हाला काय सांगते, त्यांनी मीटिंगमध्ये काय काय सांगितलं ते, पण आपण रेसिपी करूया. तर नाही, त्या अगोदर आपण काही सुरुवात करायची आहे आपल्याला. तर एक भांडं घेतलेलं आहे मी, त्या भांड्यामध्ये आपण हे उपवासाचं पीठ आहे, वरीच्या तांदळाचं पीठ आहे, घरी सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे पीठ मी समजा म्हणजे 1 किलो पीठ घेतलं होतं, वरीचे तांदूळ घेतले होते आणि त्याच्यामध्ये पाव किलो साबुदाणा टाकला होता आणि त्याचं मी हे पीठ करून आणलेलं आहे. उपवास आहे संतोषचा, तर ते असं जास्त काही खात नाही, साबुदाणा, शेंगदाणा आणि जे आपलं नॉर्मल असतं ते खातात. तर मग ते सारखं सारखं साबुदाणा खाऊन त्रास नको व्हायला म्हणून मी वरीचं पण सुद्धा पीठ बनवून घेतलेलं आहे. तर 1 वाटी हे पीठ मी घेत आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. तर 1 वाटी पिठासाठी आपण 1 वाटी पाणी मधले मी अर्धी वाटी पाणी टाकते आणि थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे आपण मिक्स करून घेऊया. अर्धी वाटीच मी पाणी टाकले, त्याला कारण आहे कारण की आपण जर एकदमच जास्त पाणी टाकलं तर एकतर पाणी जास्त होतं किंवा याच्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या गुठळ्या काढताना आपल्याला ना लवकर जमत नाही, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकले मी जेणेकरून गुठळ्या काढायला होतील. पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि आता हे व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करू शकतो. अगोदर जास्त पाणी टाकलं तर त्याच्या गुठळ्यांना पटकन निघत नाही, जास्त आपल्याला ते करावं लागतं.
तर पहा लगेच गुठळ्या निघाल्या आणि आता हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. याला आपल्याला आणखीन पातळ करायचंय, तर आपण याच्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी घालूया आणि व्यवस्थित हे मिक्स करूया. सोपे सोपे रेसिपी आहेत. आणि आमचा जो उपवासाचा असतो म्हणजे काही काही जण उपवासाला जिरे, कोथिंबीर, काही टमाटर असं काय अद्रक खातात, तर आम्ही नाही हे सर्व खात. की उपवास म्हटला तर थोडा तरी त्याच्यामध्ये उपवास वाटला पाहिजे, असं पोट भरून असं नाही जेवत. तर त्याच्यासाठी आमचं एकदम साधं सिंपल चार थोडंसंच म्हणजे कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर पहा हे आपण हे मिक्स करून ठेवले आणि पहा हे असं झालेलं आहे. एक वाटी पीठ घेतले आणि त्याच्यासाठी मी अर्धी वाटी नाही एक वाटी मी वरीचं पीठ घेतले आणि 1.5 वाटी मी पाणी घेतले. मुली मध्ये मध्ये मला काही सांगताय तर मला सॉरी, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे बघता बघता विसरली काय. तर एक वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी घ्यायचंय, साधं पाणी घ्यायचंय. आणि आता आपण हे झाकून ठेवूया, हे आपण आता बाजूला ठेवूया. आता हे जरासं जे आपण वरीचे तांदूळ जे आहे त्याच्यामध्ये तर जरा ते ना फुलतील त्याच्यासाठी आपण ठेवले, म्हणजे आपण जे काही बनवणार ते छान बनेल. आणि काही कमेंट आलेले आहेत, हां, तर कमेंट प्लीज काही कमेंट करताना चांगल्या कमेंट करा जेणेकरून मी सुद्धा उत्तर देऊ शकते. आणि आता आपण गॅस ऑन करूया. बघा आता दिसतं का? घे मग पुढे घे, घे. हां बस, जास्त पुढे नको, मला जागा राहू दे. गॅस आपण ऑन करूया आणि त्याच्यावरती आपण हा लोखंडी तवा ठेवूया. जरा फास्ट करते म्हणजे झटपट होईल आणि तुम्हाला पण टेन्शन नाही. दिसतं बेटा आता? दिसतं ना बरोबर? आता मी जे तुम्हाला थाळी दाखवणार आहे उपवासाची, एकदम साधी सिंपल आणि कमी साहित्यामध्ये असणार आहे, कारण की जितकं जास्त खाणार तितकं आपल्या पोटाला पण तो त्रास होणार आणि देव पण म्हणेल की खाऊन पिऊन उपवास केला जातोय. त्याच्यामुळे जे आपल्या पोटाला त्रास होणार नाही आणि कमी साहित्यात असेल तेच मी बनवणार आहे. तर इथे आपण एकदा हे पुसून घेऊया, कारण की मग पाणी पटकन हे करेल. आता धुतलाय तो मी, त्याच्यामुळे तो ओला आहे. तर इथे मी मिरच्या घेतल्या 4. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता. मिरच्या छान अशा हलक्या अशा भाजून घ्यायच्यात, एकदमच जास्त नाही भाजायच्या.
तर मी आता तुम्हाला फ्लिपकार्टबद्दल सांगितलंय, तर जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर एकदा जाऊन पहा आणि घ्यायचं नसेल, काय आठवत नसेल तरीसुद्धा एकदा तुम्ही चेक करू शकता तिथे की नेमकी काय काय ऑफर आलेले आहेत. ते ऑफर बघून सुद्धा तुम्हाला कळेल की हां तुम्हाला ही गोष्ट राहिली आहे किंवा घ्यायची आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फ्लिपकार्टच्या जेव्हा आमची मीटिंग झाली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की त्यांचे असे काही आपले जे सण असतात तेव्हा त्यांच्या काही ऑफर असतात आणि त्या ऑफरमध्ये खूप म्हणजे खूप त्यांचे जे काही कस्टमर नाही म्हणा, त्यांचे ते जे काही विकतात
दिवाळी.
ना, तर त्यांना ना ते खूप म्हणजे त्यांची पण मीटिंग असते, मग ते स्वस्तामध्ये ते विकलं जातं, कमीत कमी किमतीमध्ये ते प्रोडक्ट देतात. आणि फक्त असं नाही की दुसऱ्या कंपनीचे, चांगल्या चांगल्या कंपनीचे सुद्धा आपण हे भाजले तर मी काढून घेते मिरच्या, जास्त जर भाजायला गेले तर त्यांना अंगावर उडतील. आणि आता पहा अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेत मी, शेंगदाणे सुद्धा आपण भाजून घेऊया. तर गॅस मी वापस मीडियम करते आणि भाजून घेऊया. तर मी तुम्हाला फ्लिपकार्टचं सांगत होते, तर फ्लिपकार्टवरती ना खूप सारे जे ऑफर आहेत ना त्याचा फायदा आपल्याला हे सणवार असतात ना तेव्हाच करून घ्यायला पाहिजे. की आपल्याला वाटले की हां बाबा एखादं काय आपलं सामान खराब झालंय, एखादं भांडं घ्यायचंय, मग ते ना तुम्ही लिहून ठेवत जा, कारण की ऑफरच्या वेळेला आपला खूप सारा पैसा वाचतो. मेन काय तर आपला पैसा वाचायला पाहिजे. इथे मी सांगितलं तुम्हाला की आता 23 ऑक्टोबरपासूनच आपल्या हे फ्लिपकार्टचं 23 सप्टेंबरपासून फ्लिपकार्टच्या ऑफर चालू झाल्या. 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे, जेवढं होईल तेवढं तुम्ही फायदा करून घ्या. तुम्हाला काही सामान पाहिजे मी म्हणते म्हणून एकदा तुम्ही फ्लिपकार्टवरती जाऊन पहा, खूप सारे असे असतील जे फ्लिपकार्टवरून सामान घेत असतील. आणि आता मी जेव्हा ॲडव्हर्टाईज बघितली होती फ्लिपकार्टची तेव्हा मला एवढं काय वाटलं नाही, पण जेव्हा त्यांनी सांगितलं तर खरंच मला असं ते ऑफर बघूनच मला एवढं आश्चर्य वाटलं की बापरे इतकं कोण स्वस्त देऊ शकतं का? म्हणजे आपल्या बाजूला जे दुकानदार असतात ते इतक्या महागात आपल्याला म्हणजे जे त्याच्यावरती प्राइस लिहिली त्या प्राइसमध्येच आपल्याला देतात वस्तू. आणि ओरिजिनलमध्ये आपण जेव्हा ते घ्यायला जातो असं ऑफर असताना तेव्हा ते इतकं स्वस्त असतं. आता दसरा आहे पहा, आणि दसऱ्याला तर आपण काही ना काही नवीन घेतच असतो, मग त्यावेळेस तुम्ही फायदा करून घेऊ शकता. दसऱ्यासाठी आत्ताच तुम्ही बुकिंग करा, जेणेकरून तोपर्यंत तुम्हाला ती वस्तू दसऱ्यापर्यंत येईल असं तुम्ही काहीतरी करा. आणि तिथे काहीतरी आणखीन हे आहे की दुसऱ्याच दिवशी ती वस्तू आपल्याला घरी पोचली जाईल असं पण त्यांच्याकडे काही ऑफर आहेत, तर त्याचा फायदा तुम्ही नक्की घ्या. तर इथे आपले जे शेंगदाणे आहेत मी जरा फास्ट मीडियम गॅसवरती छान असे भाजून घेतलेत, एकदम जास्त खमंग वगैरे भाजायचे नाहीत त्याला, हलके असे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चा पाना गेला पाहिजे, त्याचे एवढे भाजून घेतलेत मी. आपण काढून घेऊया.
तर इथे पहा, इथे आपण मिरची आणि शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हे शेंगदाणे गरम आहे, तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे शेंगदाणे काढून घेतलेत आणि मिरची सुद्धा टाकते. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. घाई घाईने खारट नको व्हायला, नंतर खाणार नाही संतोष. तर पहा, हे आपण मीठ टाकले आणि आता हे आपल्याला ना बारीक करून घ्यायचंय. तर साईशा हे बारीक करून घेऊन ये राजा. आता तोपर्यंत आपण दुसरी रेसिपी करूया. तर याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, तेल दे, तेलाचं बघ झाकून ठेवले. तर आपण हे जे पीठ झाकून ठेवलं होतं ते आपण हलवून घेतले. तयार आहे पीठ आपलं. हे थोडंसं हे तेल आपल्याला सोडायचं आहे याच्यावरती. आणि हे जे पीठ आपण याच्यामध्ये टाकले ना, हे असं छान असं मिक्स करायचं, कारण की पाणी पाणी वरती राहतं आणि हे जे पीठ आहे ना ते खाली राहतं. मग जेव्हा जेव्हा आपल्याला हे करायचं आहे ना तेव्हा असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते सर्व मिक्स होईल. आणि असं एक चमचा घ्यायचा आहे आणि याला असं सोडायचं आहे. गॅस जरा मी स्लो टू मीडियम करते. आणि याला आपण ना थोडंसं हे तेल आहे ना असं पसरून घेऊ, असं थोडंसं तेल सोडू याच्यावरती बाजूने, जेणेकरून हे पटकन निघले जातील. खूप सोपी सोपी रेसिपी आणि कमी याच्यामध्ये मी तुम्हाला बनवून दाखवते कमी साहित्यामध्ये. तर नवरात्री स्पेशल उपवासासाठी कमी साहित्यामध्ये आपल्याला काही ना काही करावंसं वाटतं की त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त उपवास म्हणून वाटला पाहिजे, तर हे तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला घर बसल्या स्वयंपाकासाठी काही जर काय घ्यायचं असेल तर तुम्ही फ्लिपकार्टवरती घेऊ शकता. आता तुम्ही बोला की बाई फ्लिपकार्टचं काय एवढं सांगते, तर पहा हे ना अलगद, हे जसं आपण मीडियम गॅस केलाय आणि हे पहा अलगद हे त्याचे जे कोपरे आहेत ना, कडा आहेत ना, त्या अशा सुटल्या जातात. म्हणजे हे खालून एकदम परफेक्ट असं तयार झाले.
आता याला आपण पलटी करूया आणि पुन्हा याला थोडंसं तेल, तुम्ही तूप पण याच्यावरती लावू शकता. जर तुम्हाला तुपाचं करायचं असेल तर तूप सुद्धा तुम्ही हे करू शकता. मीडियम गॅस आहे त्याच्यामुळे पटकन पण लक्ष पण आपल्याला द्यायचं आहे. तुम्ही फ्लिपकार्टवरती जर आता गेलात ना तर खरंच म्हणजे तुम्हाला इतकं मोठं डिस्काउंट असणार आहे आणि होम किचन ह्या म्हणजे सगळे प्रॉडक्ट्सवरती तुम्हाला जबरदस्त ऑफर आहेत. एकावर एक फ्री जसं आपण म्हणतो ना तसं सुद्धा तिथे तुम्हाला भेटेल बघा. तुम्ही Flipkart Big Billion Days काय खरेदी करणार आहात ना ते प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे शिवानी ग्रेट लाईफ यांनी खूप छान सांगितलंय, thank you तुम्ही इथे या चॅनेलवरती आलात, लाईव्ह पाहतात म्हणून. तर इथे आपण हे पलटी करून घेऊया. तर छान असं हे आपलं झालेलं आहे, आपण हे काढूया. आणि आणखीन एक मी तुम्हाला बनवून दाखवते, मग आपण आपली तिसरी जी रेसिपी आहे ती करायला घेऊया. पुन्हा आपल्याला हे असं हलवायचं आहे पूर्ण, म्हणजे पाणी आणि हे जे पीठ वेगळं नाही झालं पाहिजे. असा एक चमचा घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे सोडायचं आहे. तेल सोडूया थोडंसं. तुम्ही फ्लिपकार्टवरून काय घेतलंय का ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फ्लिपकार्टचं आणखीन काय काय ऑफर येणार आहेत, जास्त त्यांचे ऑफर नसतात, आपले जे इंडियन जे सण असतात त्यानुसार ते करतात. तर आता आपला नवरात्री हा खूप मोठा सण आहे, त्याच्यानंतर असणार आहे दिवाळी, तर त्याची सुद्धा मी तुम्हाला हिंट देते की तुम्हाला काय पाहिजे असेल आणि आता सध्या नकोय पण नंतर पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही विचार करून ठेवा की काय पाहिजे, कारण की आता दिवाळीमध्ये सुद्धा त्यांच्या ऑफर असणार आहेत, तर त्याचा सुद्धा तुम्ही फायदा करून घ्या. त्या ऑफर आल्याच्या नंतर सुद्धा आपण आपल्या चॅनेलवरती त्याची माहिती देणारच आहोत. जेव्हा मला फ्लिपकार्टवाले सांगतील तेव्हा मी त्याबद्दल तुम्हाला आपल्या चॅनेलवरती नक्की सांगेल. तर आपल्या ह्या दोन रेसिपी आपल्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला फक्त इथे दोन बनवून दाखवते, जेणेकरून तुम्हाला आपली थाळी जी आहे ती आपली तयार होईल. आता हे होईपर्यंत इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर हे 3 उकडलेले बटाटे घेतलेत मी आणि याला आपण कट करून घेऊया.
आता हे आपण काढून घेऊया. हे पहा छान असं झालेलं आहे. हे सुद्धा पहा दोन्ही बाजूने छान आपण भाजले आणि एकदम नरम असे हे होतात. आणि सर्वात अगोदर आपण ना थोडंसं तेल सोडूया याच्यावरती. गॅस मी आता स्लो केलाय आणि झटपट आपण आपले जे हे बटाटे आहेत ना, मी कापायची विसरली, जेणेकरून तुमचा टाइम जाऊ नये म्हणून म्हटलं कापेल, पण लक्षात नाही राहिलं. तर झटपट असे कापून घेते. तर दोनच बटाट्याचे मी करते. तर आता आपण तेल याच्यामध्ये टाकलेले, तेल गरम झाले की त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. 2 हिरव्या मिरच्या उभ्या अशा कापून घेतल्यात मी आणि त्यात उकडलेले बटाटे टाकूया. कट केलेत मी बटाटे आणि याच्यावरती आपण मीठ टाकूया चवीनुसार. आता बटाटे जेव्हा उकडले होते तेव्हा त्याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कमी मीठ नाही टाकायचं, जरा मीठ टाकल्यामुळे ना जरा चव येते बटाट्याला, त्याच्यामुळे बरोबर मीठ टाका. एकदम जास्त पण नका टाकू, पण कमी पण नका टाकू, अशी चव आली पाहिजे. कारण की आता उपवास आहेत ना, जरा चव जिभेची चव जरा कमी होते, त्याच्यामुळे जरासं मीठ टाकल्यानंतर तो जो पदार्थ आपण करतो ना तो टेस्टी लागतोय, त्यामुळे ते करा. अजून आपण थोडंसं तेल सोडू याच्यावरती. पूर्ण तेल मी टाकते त्याच्यात. आता स्लो गॅसवरती आपण हे बटाटे ना छान असं तेलामध्ये फ्राय होऊ देऊया. त्यानंतर ही आपली रेसिपी तयार होईल. तर हे जे आहे हे सगळं मी आता नंतर बनवते. आता आपण रेसिपीबद्दल पाहूया. तर साईशा ते दे, आणलं वाटून तू दे इकडे. तर इथे पहा साईशाने ही चटणी वाटलेली आहे. ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बटाटे एकदा आपण हलवून घेऊया, नाहीतर ते करपतील खाली. छान अशी लाल झाले पाहिजे, त्याच्यामुळे ना चव खूप छान लागते ह्या बटाट्याच्या भाजीला.
ही जी बटाट्याची भाजी आपण केली ना, ही तुम्ही ना नुसती सुद्धा खाऊ शकता, इतकी ती टेस्टी बनते. या अगोदर सुद्धा आपण बटाट्याची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली उपवासाची, तीच भाजी आहे, पण खूप म्हणजे खूप टेस्टी बनते. फक्त तुम्ही मिरची, तेल, मीठ, मिरची आणि फक्त बटाटे बस याचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही जिरे खात असाल तर तुम्ही मिरची बरोबर जिरेची फोडणी सुद्धा देऊ शकता. काही कढीपत्ता खातात तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, कोथिंबीर खातात तर म्हणजे जे तुम्ही खात असतात ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. एका वाटीमध्ये शेंगदाण्याची चटणी मी काढून घेते. तर इथे आमचा मिरचीचा ठसका झालेला आहे घरामध्ये. तर पहा आपण ही शेंगदाण्याची ही चटणी तयार केली आणि आपले हे बटाट्याची भाजी सुद्धा छान अशी तयार होत आलेली आहे. जरा लालसरपणा येऊ द्यायचा आपल्याला, जेणेकरून खाताना ना ती छान लागेल. सारखं सारखं साबुदाणा खिचडी खाऊन सुद्धा खूप कंटाळा येतो, मग त्यावेळेला आपण हे असं करू शकतो. आता भाजी होईपर्यंत पहा मी इथे ना दही घेतलेली आहे. उपवास आहे तर आता आपले 9 दिवस 10 दिवस उपवास आहे, त्याच्यामुळे दही खाणं खूप गरजेचं आहे, दही खायचीच आहे आपल्याला. तर आता मी याच्यासाठी दही घेतले अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये आपण साखर टाकायची आहे. तर आता किती गोड खाणार आहे त्यानुसार आपण साखर टाकायची. साईशा म्हणते जास्त टाक जास्त टाक, कारण की तिचे पप्पा घरी नाहीत, पण ती आज उपवासाची ही थाळी खाणार आहे. तर इथे मी 2 चमचा तिच्यासाठी साखर टाकते. भरपूर खोकला आहे आणि बघा सगळे टाका म्हणते, सगळे टाकले. आणि आता हे आता छान असं मिक्स करायचं याला. तर सकाळी मी संतोषला साबुदाणाच देते बनवून, पण रात्री जेव्हा रिक्षावरून ते येतात ना मग पूर्ण थकलेले असतात, मग त्यावेळी मग मी त्यांना असं हे असं बनवून देते जेणेकरून बरं वाटतं. तर 3-4 दिवस छान गेले उपवासाचे, पण आता जरासं त्यांना अशक्तपणा येतोय, कारण की 2च टाइम ते खातात. मग त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने म्हटलं आज त्यांना हे वेगळं असं काहीतरी द्यावा. तर पहा छान असं लाल लाल आपला हा बटाटाचा झालेली भाजी. आता आपण हे गॅस बंद करूया आणि ही भाजी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला मी, ही भाजी काढून घेते. छान गरम गरम भाजी आहे, खूप गरम आहे, बस झाली एवढी.
थांब, असं असं करेल, असं असेल, इथे ठेव. तर अशा पद्धतीने ही उपवासाची थाळी मी बनवलेली आहे. तर मी इथे तुम्हाला हे दोन डोसे आपण बोलू शकतो किंवा काय बोलायचं ते तुम्ही मला सांगा. हे आपले हे दोन आपण बनवलेले आहेत. दिसते का साईशा?
हो.
दिसतं? आणि त्याच्याचबरोबर आपण उपवासाची भाजी बनवलेली आहे.
हा, थोडंसं खाली.
पण जास्त का नको खाली,
दिसत नाही.
मी वरती उचलून दाखवते. ठीक आहे आता. आणि त्याच्याच बरोबर मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा इथे बनवलेली आहे आणि ही गोड दही आपली आहे. तर ही अशी साधी सिंपल उपवासाची कमी साहित्याची ही थाळी मी इथे तयार करून तुम्हाला दाखवलेली आहे. आता याच्यामध्ये काय माहिती आहे, उपवासाला तुम्ही फक्त ही बटाट्याची भाजी ती सुद्धा दही बरोबर खाऊ शकता. फक्त दही तर आपण नेहमीच खातो, पण जेव्हा असे उपवास असतात जास्त दिवसाचे, तेव्हा एकादशीचे जेव्हा उपवास असतात तेव्हा हे तुम्ही ही भाजी आणि हे खाऊ शकता, किंवा ही भाजी आणि आपलं सॉरी हे जे आपण डोसे केले ते डोसे आणि त्याचबरोबर भाजी खाऊ शकता. आता ही पूर्ण थाळी आहे जेणेकरून आपण हे सर्व खायचं आहे आणि खूप टेस्टी लागतं. माझा विश्वास पकडा, खूप टेस्टी. तुम्ही अशा पद्धतीने कमी साहित्यामध्ये काही बनवता का की तुमच्या इथे उपवासासाठी जिरे, पुन्हा काही जण अद्रक खातात, कोथिंबीर खातात, त्याच्यावर टमाटे खातात, तर तुमच्या इथं काही काही भेंडीसुद्धा खातात. आपल्या पण चॅनलवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे भेंडीच्या भाजीचा, त्याच्यामध्ये पण काही जास्त टाकलेलं नाही आहे मी, पण आमच्या इथे नाही खायत, पण एका व्ह्युअर्सने सांगितलं ताई भेंडीची भाजी उपवासाला कशी बनवायची, तर ते मी टाकलेलं होतं. पण आमच्या इथं साधं सिंपल जेवढं 4-5 त्याच्यामधलं जे आहे तेच काही नाही काही आलटून पालटून बनवायचं असतं. तर ही आपली उपवासाची थाळी मी बनवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर फ्लिपकार्टवरती जाऊन तुम्ही नक्की चेक करा काय काय ऑफर आहेत आणि कमेंट करा काय काय तुम्ही घेणार आहात, घेतलेलं आहे आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. धन्यवाद.